दीड एकरमध्ये हरिमन नव्याण्णव नावाच्या सफरचंदाची चारशे पन्नास झाडं लावली. त्यापैकी दोनशे पन्नास झाडांना सफरचंद लागली आहेत. निसर्गाची साथ मिळाली तर शेतकरी आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर जमिनीतून सोनं पिकवू शकतो. हिंगोलीच्या कुरुंदा परिसरातील सदाशिव गवळी या शेतकऱ्यांनी चक्क सफरचंदाची बाग यशस्वी करून फुलवली आहे. खरं म्हणजे सफरचंदाच्या बागेला थंड हवेचं वातावरण लागतं, पण इथे थंड हवेचं वातावरण जरी नसलं तरी या शेतकऱ्यानं आधुनिक पद्धतीनं चक्क सफरचंदाची बाग फुलवल्याचं दिसून येत आहे.
निसर्गाची साथ मिळाली तर शेतकरी आपल्या इच्छाशक्तीच्या बळावर जमिनीतून सोग सोनं उगवण्याची क्षमता देखील ठेवते. असंच घडलंय हिंगोली शहर हिंगोली जिल्ह्यामध्ये. हिंगोली जिल्ह्यातल्या कुरुंदा परिसरामध्ये सदाशिव गवळी नावाचे शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांनी दीड एकर जमिनीवर साधारणतः साडेचारशे सफरचंदाचे झाडं देखील लावलेले आहेत आणि या साडेचारशे झाडापैकी दोनशे ते अडीचशे झाडं या ठिकाणी या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. आपण पाहू शकता की या ठिकाणी प्रत्येक झाडाला जे आहे ते सफरचंद असं लाल स्वरूप आलेलं दिसत आहे. खरं म्हणजे सफरचंद म्हणलं की आपल्याला काश्मीर असं आठवतंय, परंतु काश्मीरमध्ये न जाता हिंगोली जिल्ह्यातल्या सदाशिव गवळी या शेतकऱ्यांनी आपली शेती या ठिकाणी फुलवली आहे आणि सुंदर असं सफरचंदाची बाग देखील फुलवलेली आहे. परंतु त्यांचं असं मत आहे की या सफरचंद शेतीला खडकाळ जमीन लागते, ज्या ठिकाणी पाणी निचरत असते. अशा पद्धतीने या ठिकाणी हरिमन नावाच्या नव्याण्णव प्रकारची जे काही व्हरायटी आहे आणि त्या व्हरायटीनुसार त्यांनी हे झाडं लावलेले आहेत. खरंच या ठिकाणी काश्मीरसारखं या ठिकाणी गोड असं सुंदर फळ देखील चाखायला भेटते आणि परिसरातील शेतकरी जे आहे ते हे झाडं पाहण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात येत आहेत. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, हिंगोली.
आमच्या या चार वर्षाच्या प्रयोगामध्ये आम्हाला असं जाणवलं की काळ्या जमिनीमध्ये हे फळ किंवा हे झाड बुरशीजन्य रोगापासून आम्ही त्याला वाचवू नाही शकलो. जर एखादा शेतकरी डायबॅकवर जर कंट्रोल मिळवू शकला तर निश्चित याच्यामध्ये शंभर टक्के यशस्वी होऊ शकतो. फक्त एवढंच म्हणणं आहे की ह्या पिकाला आमच्या पाहण्यातून खरबाडी माळाची उताराची जमीन असेल, ज्याच्यामध्ये पाण्याची म्हणजे पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी असेल, अशा ठिकाणी हे पीक चांगल्या प्रकारे येऊ शकते.